डॉक्टर म्हणून अनेक पालक मला सांगतात, मोबाईल दिला नाही तर मुलं घासही खात नाही. एका हातात ताटली आणि दुसऱ्या हातात मोबाईल. मोबाईल जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मुलं तोंडही उघडत नाही जेवण करण्यासाठी. पण मोबाईल हा उपाय नाही तर आधार बनतो. पण हाच आधार हळूहळू मुलांचं लक्ष, माइंडफुलनेस, चवीचं ज्ञान हे कमी करतो. आरोग्य बिघडेल हे माहीत आहे, पण पर्याय दिसत नाही. कधीही मोबाईलची सवय सुटेल असं तुम्हाला होतं, बरोबर आहे ना? तुम्ही पालक म्हणून थकून गेला आहात, पण थांबा, ह्या युद्धामध्ये तुम्ही एकटेच नाहीत, तर बऱ्याच पालकांना हा प्रश्न भेडसावत आहे. आज आपण या मोबाईल मील या युद्धाचा शेवटच करणार आहोत. मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा होलिस्टिक वेलनेस कोच, आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत पाच असे सोपे आणि मजेशीर उपाय की जेणेकरून तुमचं डायनिंग टेबल आणि तुमचं स्वयंपाकघर हे एकदम आनंदी आणि शांत असे बनेल. आणि हो, यासाठी मोबाईल तोडण्याची किंवा फेकून देण्याची गरज नाहीये. चला सुरू करूया मोबाईल शिवाय असे पाच सोपे उपाय की जेणेकरून आपलं लहान मूल जेवायला लागेल. तर पहिला प्रश्न हा आहे की मुलांनी मोबाईल शिवाय का जेवावं? ज्यावेळेस मुलं मोबाईल घेऊन जेवण करतात त्यावेळेस त्यांचं जेवणावर लक्ष नसतं. त्यांचा जो मेंदू आहे तो पूर्णपणे मोबाईलवर केंद्रित असतो. त्याच्यामुळे मुलं काय खातायत, कसं खातायत, किती खातायत यावर त्यांचा काहीच कंट्रोल नसतो. त्याच्यामुळे जे आपण माइंडफुलनेस इटिंग म्हणतो किंवा चावून चावून खाणं जे म्हणतोय, किती खाल्लंय याच्यावर मुलांचा कंट्रोल राहत नाही. आणि याचा परिणाम म्हणून हळूहळू टेस्ट अवेअरनेस, इटिंग कंट्रोल आणि माइंडफुल जेवण हे कमी व्हायला लागतं. जेवण हे फक्त अन्न देणं नाही, ते संवाद, आनंद आणि सवय निर्माण करणारं हवं. आणि म्हणून जेवताना मोबाईल नाही पण मजा हवी. चला आता सुरुवात करूया जेवताना मोबाईल शिवाय मजेशीर बनवणारे पाच सोपे उपाय. यातला पहिला उपाय आहे तो म्हणजे कथांसोबत किंवा गोष्टींसोबत जेवण करणे. जर आपण लहान मुलांना मोबाईलच्या ऐवजी जर कथा किंवा गोष्टी सांगून जर जेवण दिलं, जेवण भरवलं, तर त्याचा परिणाम लहान मुलांवर खूप चांगला होतो. आपल्याला तर माहीतच आहे की लहान मुलांना गोष्टी ऐकायला किती मजा येते ते. त्यामुळे अशा वेळेस आपण लहान मुलांना मोबाईलच्या ऐवजी गोष्टी सांगून त्यांना घास भरवू शकतो. अशा वेळेस आपण राजा राणीच्या गोष्टी, पंचतंत्रातील गोष्टी, महाभारतातली गोष्टी, उदाहरण म्हणून आपण जे लहानपणी ऐकलेल्या गोष्टी आहेत की ससा आणि कासव यांची गोष्ट किंवा ससा आणि सिंहाची गोष्ट, उंदीर आणि सिंहाची गोष्ट, अशा अनेक गोष्टींची सुरुवात करू शकतो. गोष्टी सांगत लहान मुलांना भरवलं तर मुलं एंगेज होतात आणि त्यांचं लक्ष पूर्णपणे गोष्ट ऐकण्यामध्ये होते. त्याच्यामुळे मोबाईलची मुलांना आठवणच येत नाही. मग अशा वेळेस जेवण भरवताना एक घास खाऊ घालायचा, गोष्टीचा थोडा भाग सांगायचा, एक घास खाऊ घालायचा, गोष्टीचा पुढचा भाग सांगायचा. असं करून लहान मुलांमध्ये आपण ही सवय निर्माण करू शकतो, रुजवू शकतो. असं केल्याने लहान मुलांचं जेवण हे एंटरटेनमेंट टाइम नसून बॉन्डिंग टाइम होतो. लहान मुलांना पालकांचा आवाज, संवाद आणि भावना खूप आकर्षित करतात.
मोबाईलपेक्षा पण जास्त. आता एक छोटीशी टिप, आठवड्यातून प्रत्येक दिवशी आपण एक स्टोरी डे किंवा एक गोष्टीसाठी एक दिवस ठरवू शकतो. म्हणजे सोमवारी आपण प्राण्यांच्या गोष्टी सांगू शकतो, मंगळवारी आईबाबांच्या काही गोष्टी सांगू शकतो, बुधवारी आपण पंचतंत्रातील गोष्टी, अशा आपण आठवड्यातून प्रत्येक दिवसाला एक गोष्ट ठेवू शकतो. मोबाईलशिवाय जेवण मजेशीर बनवण्याचा दुसरा उपाय म्हणजे टेस्ट ओळखा किंवा चव ओळखा हा खेळ खेळणं. मुलांना खेळ आवडतो तर जेवणामध्ये थोडासा खेळ, थोडीशी गंमत आणली तर काय प्रॉब्लेम आहे? यासाठी मुलांचे डोळे हलकेसे बंद करून घ्या आणि त्यांना घास भरवा. घास भरवल्यानंतर त्यांना एक प्रश्न विचारा की भाजी कोणती आहे, भाजीची चव कोणती आहे, ती खारट आहे, तिखट आहे, आंबट आहे का गोड आहे, किंवा जो पदार्थ खाऊ घातला आहे तो नेमका कोणता आहे, फळभाजी आहे, पालेभाजी आहे, काय आहे नेमकं. हे दिसायला तुम्हाला खेळासारखं वाटेल, पण हे माइंडफुल इटिंग हा प्रॅक्टिस करणारा एक मोठा भाग आहे. ह्या सर्व गोष्टींमुळे लहान मुलांची अन्नाची चव, वास, टेक्स्चर हे ओळखायला मदत करतं आणि त्याच्याच बरोबर लहान मुलांमध्ये सामान्य ज्ञान पण चांगलं वाढायला मदत होते. एक छोटी टिप, एक छोटा स्कोअरबोर्ड ठेवा. ज्या ज्यावेळेस आपलं बाळ बरोबर उत्तर देईल त्यावेळेस त्याला म्हणा तू आजचा फूड डिटेक्टिव्ह. तिसरा पर्याय म्हणजे रंगांचा खेळ खेळणं किंवा रंग ओळखणं. आपल्या प्लेटमधील अन्न हे खूप रंगबेरंगी असते. हिरवी भाजी, पिवळी डाळ, पांढरा भात, लाल टोमॅटो असे वेगवेगळे रंग असतात. तर अशा वेळेस आपल्या प्लेटमध्ये ज्यावेळेस आपण लहान मुलांना खाऊ घालतो त्यावेळेस त्यांना प्रश्न विचारा की ही गाजर कुठून आलं आहे, याचा शरीराला उपयोग काय, किंवा ही भाजी कुठून आलेली असेल. असं विचारल्याने लहान मुलं जेवणाला अभ्यास, आवड आणि खेळ ह्या गोष्टींसोबत जोडतात. आता एक टिप, हे करताना लहान मुलांना अन्न सजवायला द्या. जसं की भाजीपासून स्माइली फेस बनव, पांढऱ्या भाताचा एखादा चंद्र तयार करून दाखव. हे केल्यामुळे काय होतं की लहान मुलांना मोबाईलची जी आहे ती आठवण राहत नाही आणि पूर्ण जे लक्ष आहे ते खाण्यावर, जेवणावर केंद्रित होतं. चौथा पर्याय आहे ग्रॅटिट्यूड फॉर the plate, किंवा आपण जे खाल्लं आहे, जे काही जेवलो आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. आपल्या जेवणानंतर एक ठराविक विशिष्ट वेळ पाच मिनिटासाठी राखून ठेवा. जेवण झालं की लहान मुलांना विचारा किंवा प्रत्येकाने पुढाकार घेऊन आजच्या जेवणामध्ये काय आवडलं, कसं आवडलं आणि आज आपण कोणत्या गोष्टीबद्दल कृतज्ञ आहोत हे सांगायला सुरुवात करा. याने काय होतं की लहान मुलांना ग्रॅटिट्यूड हे महत्त्वाचं आयुष्यातलं लेसन शिकायला मिळतं. त्याचबरोबर अन्न कमवण्यासाठी आईबाबांना किती प्रयत्न करावे लागतात, अन्न का वाया घालू नये, अन्नाचं महत्त्व काय हे त्यांच्या मनामध्ये चांगलं ठसलं जातं. पाचवा प्रकार आहे रंगीत प्लेट्स किंवा क्रिएटिव्ह वेने लहान मुलांच्या प्लेट सजवणे. लहान मुलांना दिसणं खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्यासाठी व्हिज्युअल्स खूप मॅटर करतात आणि त्याच्यामुळे त्यांचा कल जास्त मोबाईलकडे वाढतो.
जर आपल्या ताटातील जेवण त्यांना असं व्हिज्युअल्स नाही किंवा चांगल्या पद्धतीने साजरी करून करून दिलं किंवा क्रिएटिव्ह वेने त्यांना तयार करून दिलं तर ते जेवणाकडे चांगलं आकर्षित होतात. उदाहरण म्हणून लहान मुलांना भाताने डोंगर तयार करून देऊ शकतो किंवा काकडीचं झाड तयार करू शकतो, पनीरपासून ढग तयार करून देऊ शकतो. अशा पद्धतीने क्रिएटिव्ह वेने जर आपण आपली लहान मुलांची प्लेट सजवली ना तर त्यांचं खाण्यामध्ये चांगलं लक्ष लागेल. याच्यामध्ये एक टीप, एक दिवस असा ठरवा की लहान मुलांनाच एक ती ऑथॉरिटी द्या किंवा त्यांना एक क्रेडिट द्या की आजची प्लेट सजवण्याची जबाबदारी तुझी, तुला ज्या पद्धतीने वाटतं, ज्या क्रिएटिव्हिटीने वाटतं त्या पद्धतीने तू तुझी प्लेट सजवू शकतो. याच्यामुळे काय होईल, लहान मुलांमध्ये त्याच्यामध्ये एक इन्व्हॉल् इन्व्हॉल्वमेंट तयार होईल, एक मजा तयार होईल. आता एक सगळ्यात महत्त्वाची बोनस टिप, ही जर टिप तुम्ही पाळली तर लहान मुलांचं आयुष्य हे खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकतं. लहान मुलं जे बघतात त्याचंच अनुकरण करतात, तसंच वागतात. जर जेवताना किंवा घरात नेहमी वावरताना आपल्या हातात फोन असेल, मोबाईल असेल किंवा स्क्रीनचा टाइम वापर करत असू तर तेच लहान मुलं आपल्याला कॉपी करतात. त्याच्यामुळे जेवणाच्या वेळेस आपला मोबाईल हा बाजूला हवा, सायलेंट मोडवर हवा. जेवताना जेवणाच्या ताटावर, टेबलवर मोबाईल बिलकुल नको. सगळ्या घरच्यांनी, सगळ्या फॅमिली मेंबर्सने एकत्र येऊन आनंदाने गप्पा मारत, एकमेकांशी शेअरिंग करत की आजच्या दिवसात काय झालं, कोणाला काय शिकायला मिळालं, कोणाला कोणती मजा आली, असं शेअरिंग करत जर जेवण केलं तर लहान मुलं पण ते आपल्यापासून शिकतात आणि त्याच्यामुळे मुलांचा जो मोबाईलकडे बघ-, बघण्याचा कल आहे, जो तिकडे झुकण्याचा कल आहे तो कमी होतो. आपल्याला जरी वाटलं की ह्या छोट्या चर्चेने काय होणार आहे किंवा ह्या गप्पांनी काय होणार आहे, पण ही गप्पांची वेळ जी आहे, ही जी जेवणाची वेळ आहे, त्याच्यातून ज्या गप्पा होणार आहे त्याच्यामुळे मुलांची भावनिक जी वाट आहे ती मोकळी व्हायला खूप मदत होते. त्यांच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत त्या व्यवस्थित चांगल्या पद्धतीने पोहोचतात. पहा ना किती सोपं आहे ना हे. थोडासा वेळ, थोडासा आनंद, थोडासा टाइम, थोडीशी क्रिएटिव्हिटी जर करून दिलं तर लहान मुलं मोबाईल विसरून त्यांचं जेवण नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ह्या टिप्स आवडल्या असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्कीच शेअर करा, विशेषतः जे आपल्या मुलांच्या मागे मोबाईल घेऊन जेवणासाठी फिरत असतात त्यांसाठी. मी डॉक्टर रवी, लहान मुलांचा होलिस्टिक वेलनेस कोच. माझ्या या चॅनलवर मी लहान मुलांच्या योग, आरोग्य आणि माइंडफुल पॅरेंटिंगविषयी अशाच टिप्स शेअर करत असतो. त्यामुळे माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला याच पद्धतीचे व्हिडिओ अजून बघायला मिळतील. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.